नाही, तुकाराम महाराज समजा गाथा बुडवली, पण त्याला काहीतरी शास्त्राचं काही प्रमाण वगैरे दिलं असेल ना रामेश्वर शास्त्रींनी त्यावेळेस, काहीतरी आधार घेतला असेल ना?
त्याचं प्रमाण नाही ना, त्याला प्रमाण काय आहे? त्याला बुडवायला प्रमाणच नाही ना काही.
नाही, आधार काहीतरी कायदा त्या काळात काहीतरी कायदा असेल ना, समजा त्या कायद्याचा आधार घेतला असेल ना.
मग त्याला सांगितलं जातं ना, तर तो अधिकार शूद्रांना अधिकारच नाही आहे बाबा. इतर जातींना तीन जातीला जे वर्ण आहे का
हा,
काय म्हणजे, जरी झाला कर्म भ्रष्ट तरी तो होती ही लोकी श्रेष्ठ. समजा उदाहरणार्थ.
कुणी म्हटलंय ते?
हा,
कुणी म्हटलंय ते?
आता ते गाथ्यामध्येच आहे ना,
गाथेमध्ये कुठे?
जरी झाला कर्म भ्रष्ट तरी तो ती लोकी श्रेष्ठ, कुठल्या तरी अभंगामध्ये आहे. आता मी प्रत्यक्ष
नाही नाही नाही, गाथेमध्ये नाही, ते ते वेगळ्या अर्थाने गाथेमध्ये आहे ते.
मी हो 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 अर्थ कसा लावायचा जेने त्याने ठरवायचं ते आपापल्या.
नाही नाही, त्यांनी स्पष्ट अर्थ आहे त्याच्यामध्ये ना.
तुम्हाला मी एक सांगू का की त्याचा अर्थ आपल्याला काढता येतो काय, त्याची पाठीमागली पार्श्वभूमिका, तिथं शब्दार्थ जर लावला तर शब्दार्थाने वेगळा अर्थ निघतो.
नाही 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 नाही, शब्दार्थ नाही.
तिथं तुम्ही लक्षणार्थ म्हणजे तुम्हाला तिथं चिकित्सक बुद्धी वापरावं लागेल किंवा तिथं तुम्हाला पुरावा ह्याचा घ्यावा लागेल की ज्याला
नाही नाही, तुकाराम महाराजांनी वरचे तीन चरण जे म्हटलेत का, की समजा माकडाने जरी आंघोळ करून काही टिळा लावला तरी तो ब्राह्मण होणार का?
विचारसागर, हा ते सांगतो ना, नाही होत ना. मग त्याला तुम्हाला मग त्याला विचारसागर ग्रंथाचा आधार घ्यावा लागेल तिथे.
हा, तसा ब्राह्मण जरी भ्रष्ट झाला तर तिन्ही लोक श्रेष्ठ होणार का नाही होणार, असं उत्तर आहे तिथं ते. तुकाराम महाराजांनी तिथं तिथं ब्राह्मणाला श्रेष्ठ नाही म्हटलेलं त्यांनी.
हो ना, मग मी काय म्हटलं, नाही नाही नाही, आता कर्मभ्रष्ट होतो तरी ते हे लोक श्रेष्ठ, त्याला मान्यताच नाही ना, वेद सुद्धा मान्यता देत नाही ना.
हा ना, तुकाराम महाराजांनी तेच म्हटले त्याच्यात.
मग तुम्हाला जर ब्राह्मण व्हायचं असेल तर तुम्हाला इतकं श्रेष्ठ कर्म करावं लागतं. ते श्रेष्ठ कर्म करून तेव्हा तुम्हाला ब्राह्मण कुळामध्ये जन्माला यावं लागतं. आणि मग ब्राह्मण कुळामध्ये जन्माला आल्याच्या नंतर
तर मग जन्माने ब्राह्मण म्हणल्यावर मग भगवद्गीतेतला जो सिद्धांत आहे तो खोटा ठरतो ना. मया सृष्टी गुणकर्म विभागाशा, मी ही गुणकर्माने कर्माच्या आधारावर विभाजित केलेली ना.
नाही नाही, मया सृष्टा मया सृष्टवा चतुर्विधम, त्याच्यामध्ये चार वर्ण सांगितलंय. गुणकर्माने बरोबर आहे, चतुर्विधम गुणकर्माने तुमच्या कर्माने, मग बरोबर आहे ना. ब्राह्मण हा का ब्राह्मण कसा जन्माला आला, त्याचा जन्म त्या कुळामध्ये जन्म घेण्यासाठी त्याला तेवढं श्रेष्ठ कर्म करावं लागतं ना.
जन्माचा नाही ना. हा ना, पण जन्माने नाही ना, जन्माला आल्यानंतर तुमचं आचरण कसं आहे त्यानुसार ब्राह्मण असं सांगतोय शास्त्र.
मग तेच सांगितलं तुम्हाला, जन्माच्या अगोदर बी त्याला श्रेष्ठ कर्म करावं लागतं आणि श्रेष्ठ कर्म करून तो ब्राह्मणाच्या जन्माला यावं लागतं. आणि ब्राह्मणाच्या जन्माला आल्याच्या नंतर सुद्धा त्याला त्रिकाल संध्या करावं लागते, सकाळ दुपार संध्याकाळ.
नाही ना, पण
आणि त्याला
तसं नाही सांगत शास्त्र. आता चोखा मेळा का जन्माने ब्राह्मण होते का?
त्यांना बी ब्राह्मणच म्हटलं जातं ना समजा एक प्रकारे.
अहो तुमच्या लक्षात
चोखा मेळा तो एक ब्राह्मण.
अहो
तुकाराम महाराज एक नवीन अभंग सापडला आहे, म्हणजे त्यांनी मान्य केलेला आहे. त्याच्यामध्ये तुकाराम महाराज चोखोबरायांना ब्राह्मण म्हणते.
अहो मग तुमचं कर्म श्रेष्ठ. मग तुम्हाला मी सांगतो काय की तुमचं जे कर्म आहे ते तुमच्या,
मग ते कर्म आधारित, जन्म आधारित नाही असं माझं म्हणणं आहे ना संतांचं जे आहे ते.
पण चोखोबरा हे महार जातीत का जन्माला गेले?
हम्म. हम्म.
चार जी योनी आहेत, गरीब श्रीमंत का राहतो?
हा.
एखादा माणसाला 200 एकर जमीन होती, पण त्याचं कर्म त्याने दारूवर घातली 150 एकर जमीन, राहिली 50 एकर, त्याच्यामध्ये त्याला 5 पोरं 10-10 एकर आली, त्याच्यामध्ये पोरं दारू पेदाडे निघले, एकच चांगले निघलं, त्याला राहिली ना 2 एकर जमीन.
हम्म.
मग असा विषय आहे, तुम्हाला जन्म दिलं पण जन्म ब्राह्मणाच्या जन्मामध्ये गेला तुम्ही, ब्राह्मणाच्या जन्माला जाऊन तुम्ही वाईट कर्म केलं म्हणजे तुमचे ते खाल्ल्या यातीमध्ये तुमचा जन्म येणार, म्हणजे काय महार जातीमध्ये तुमचा जन्म येणार.
हम्म. हम्म.
मग तुम्ही म्हणणार की मग चोखोबरा महार जातीमध्ये जन्म झाले, जरी जातीमध्ये कर्महीन चोखा मेळा, जरी महार जातीमध्ये जन्माला आले, पण त्यांनी कर्म एवढं श्रेष्ठ केलं की ब्राह्मण त्यांच्या पाय पडतो. मग सिद्धांत काय सांगतोय की तुमचं कर्म, पण ह्याच्या अर्थ तुम्ही पुढचं कर्म करू नका, ह्याच्या पाठीमागलं कर्म बघा. ब्राह्मण जातीमध्ये जन्माला येण्याच्या अगोदरही तुम्हाला श्रेष्ठ कर्म करावं लागतंय, तेव्हा तुम्हाला ब्राह्मणाच्या जातीमध्ये, कारण इथं काय लागतंय, 100 यज्ञ झाल्याच्या नंतर तुम्हाला इंद्रपद प्राप्त होतं, बरोबर आहे.
हम्म.
मग इंद्रपद प्राप्त झाल्याच्या नंतर तुम्ही काय करताय? काय ना, त्या टायमाला जर तुम्ही चांगलं योग्य काम केलं, व्यवस्थित केलं, आता इंद्रपद प्राप्त झालून होऊनही त्याने दुष्कर्म केलं, मग इंद्र पडले बघ चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाच्या.
हम्म. हम्म.
मग तुम्ही जर ते पद प्राप्त झाल्याच्या नंतर, तुम्हाला जन्म प्राप्त झाल्याच्या नंतर त्याचा दुरुपयोग केला, दुष्कर्म केलं, तुम्हाला तेही त्याचं पतन भोगावं लागतं. म्हणजे इंद्रपद भोगण्यासाठी तुम्हाला शुद्ध गायचे तूप आणून त्या यज्ञामध्ये टाकावं लागतं, तेवढं यज्ञ करावं लागतं, तेव्हा तुम्हाला कुठंतरी इंद्रपद प्राप्त होतं. आणि इंद्रपद प्राप्त होऊनही तुम्ही जर कर्म नीट नाही केलं, तुम्ही जर व्यवस्थित त्याचे उपभोग नाही घेतला, तर परत तुम्हाला येऊ लागते माघारी मृत्यू लोका, म्हणजे परत तुम्हाला या मृत्यू लोकामध्येच यावं लागतं आणि परत त्या मृत्यू लोकाचे जे काही नियम आहेत त्या नियमाप्रमाणे चालावं लागतं.
मग तुमचं काय ठरलं? कर्म. कर्म ठरलं तुमचं श्रेष्ठ, पण त्या कर्माने तुम्हाला चांगला जन्म मिळतो आणि त्याच कर्माने तुम्हाला वाईट जन्म मिळतो.
हा ना, मग ते जन्माचं वेगळं झालं, पण तुकाराम ह्या वारकरी संत आणि भगवद्गीतेचा सिद्धांत काय सांगतोय की तुम्ही जन्माने ब्राह्मण नाही तर कर्माने ब्राह्मण आहे. तर
हो, हे झाला जन्माल्याच्या नंतरचा विषय, पण मी तुम्हाला जन्माच्या अगोदर सांगतो ना तुम्हाला, ब्राह्मण हा जन्माला येण्यासाठी काय करावं लागतं?
नाही, पण ती संकल्पना तुकाराम महाराजांनी, ती संकल्पना तुकाराम महाराजांनी खोडली ना.
ब्राह्मण कुळामध्ये जन्माला येण्यासाठी
समजा एक सिद्धांत असतो,
नाही ना, नाही ना, खोडता येत नाही ना. तुकाराम महाराजांच्या ह्यानेच मी सिद्ध करून देतो.
तुकाराम महाराज म्हणतात ना, जातीचा ब्राह्मण तो एक नावाचा ब्राह्मण, होय हिना उनी हिन. तुकाराम महाराजांनी म्हटले ना,
बरोबर आहे. ते कधी सांगितलंय?
जातीचा ब्राह्मण फक्त एक नावाचा ब्राह्मण आहे, फक्त जो आचरण करतो त्याप्रमाणे, जो ब्रह्म जाणतो त्याला ब्राह्मण म्हटलेले ना.
बरोबर आहे ना.
मग ते कोणत्याही जातीतला असू द्या, मग तो असं
मला काय म्हणायचंय, हे तुकोबारायांना कधी कळलं की कर्माने हा श्रेष्ठ पाहिजे? हे कधी कळलं? ज्यावेळेस तुकोबारायांना अनुभव झाला, जसं आता सत्यगुरु राय कृपा मज केली परी नाही घडली सेवा काय सापडली वाटे जाता गंग स्नान मस्तक जाना ठेवला कर भोजना मागते तो पावशेर पडलेल्या विसर स्वप्न माझे, हे जो अभंग लिहिला माझ्या गुरुने, हा मग ते आता गुरु
तो अभंग प्रक्षिप्त आहे ना महाराज, तो अभंगत प्रक्षिप्त आहे.
नाही, मी काय म्हणतोय, मग तो जर प्रशिक्षित असल तर मग बंकर स्वामी महाराजांनी का काढला नाही तो अभंग?
हा हा, म्हणजे तुकाराम म्हणजे
हरिपाठातून बंकर स्वामी महाराजांनी का काढला नाही तो?
आता कोणीच नाही काढला तो बंकट स्वामी महाराजांनी. आताच्या आता एवढे मोठे मठाधिपती किंवा एवढे मोठे महाराज लोक त्यांनी थोडं काढलं.
बंकर स्वामी महाराजांनी ज्ञानेश्वरी पुन्हा नंतर हे करून घेतली.
हा ना,
बंकर स्वामी महाराजांनी बरेचसे काही मालिका लिहिल्या, भजनी मालिका कशी असावी, कोणचा अभंग कुठं म्हणावा,
ते झाला, पण तेवढी त्यांची चिकित्सक दृष्टी नसेल ना, तेवढी चिकित्सक दृष्टी नसेल ना त्यांच्याकडे.
हा मग ते तर चिकित्सक दृष्टी जर नसेल बंकर स्वामी महाराजांना,
तुकाराम महाराजांनी गुरु शिष्य परंपराच नाकारली. तुकाराम महाराजांनी कोणाला गुरुच केलं नाही. गुरु शिष्य पण हे तो आदम लक्षण सांगितले तुकाराम महाराजांनी, तेच त्यांच्या सिद्धांताला छेद कस काय देतील?
मग तुकोबारायाने जर आदम लक्षण सांगितलं तर हे तर का सांगितलं की
हा, तो अभंग फक्त गाथेमध्ये फक्त दोन अभंग आहेत आणि त्या बाबाजीचा आणि तुकाराम महाराजाचा काही संबंधच नाही.
हो बाबाजी चैतन्य सांगितले नाम मंत्र केला रामकृष्ण हरी.
हा ना, तो अभंग प्रसिद्ध आहे ना, असे तर अभंग तुकाराम महाराजांच्या नावावर किती बी खपिलेले आहेत ना.
नाही ना, मग ते तुमच्या बुद्धीने तुम्ही नाकारू कसं शकता? तेव्हा समजा तुम्ही कशा पद्धतीने म्हणू शकता की ह्या तुकाराम महाराजाचा अभंग नाहीये?
अहो डॉक्टर आ साळुंकेंनी सगळं पुराव्यासहित मांडलेले, आतापर्यंत एकाही कुणाला महाराष्ट्रातून खोडता नाही आलं त्यांचं हे.
हा मग तसंच झालं. मग जसं डॉक्टर आ साळुंक्याने डॉक्टर आ साळुंक्याचं जसं मान्य झालं, त्याने सर सिद्धांत केला, तसं त्या काळामध्ये रामेश्वर शास्त्री होते. रामेश्वर शास्त्री सांगतेन ती पूर्व दिशा होती. रामेश्वर शास्त्रीने सांगितलं तुकाराम महाराजांचे हे अभंग सारे खोटे आहेत, त्यांना अधिकार नाही, हे बुडून टाका, संपवून टाका. त्यावेळेस सांगितलं, लोकांनी मान्यता दिली. हा, रामेश्वर शास्त्री जे आरती सांगतात की तुकाराम महाराजांचे अभंग खोटे आहेत, तुकाराम महाराजांना तेवढंस प्रगल्भ ज्ञान नाहीये, त्यावेळेस ते लोकांनी मान्य केलं, ते बुडून टाकलं.
पण रामेश्वर शास्त्री तर वेदशास्त्र संपन्न होते ना समजा.
हो, वेदशास्त्र संपन्न होते म्हणूनच लोक त्यांचं मानित होते ना.
मग गाथा वेदशास्त्र संपन्न नाही का? मग
हा,
गाथा वेदशास्त्र संपन्न नाही.
ज्या अर्थी त्या काळामध्ये रामेश्वर शास्त्री नाही म्हणत होते त्या अर्थी नाहीये. आता तुम्हाला तुकाराम महाराजांचा अभंग खोटा म्हणायचा आहे, कोणता सत्यगुरु राय कुणाच्या म्हणण्यावरून सांगताय तुम्ही की आहा साळुंक्याने हे मान्य केलंय, आहा साळुंके हे म्हणतात.
त्यांनी पुराव्यासहित मांडले ना, त्यांनी मान्य नाही केलं, त्यांनी जी मांडणी केली का ती सगळं त्यांनी मागचा पुढचा संदर्भ देऊन पुराव्यासहित मांडलंय त्यांनी ते. असंच नाही.
मला तेच म्हणायचं ना, जसं तुम्ही आहा साळुंक्याने पुरावे दिले तसं त्या टायमाला रामेश्वर शास्त्रीने पुरावे दिले ना.
त्यांनी फक्त ऐतिहासिक पुरावे दिलेतच त्यांनी, पण तुकाराम महाराजांचं गुरु शिष्याबद्दल काय म्हणणं आहे हे सगळ्यात महत्वाचं आहे ना.
रामेश्वर शास्त्री हा हा
सगळ्यात मोठा पुरावा काय असतो? तुमचं काय मत आहे?
मग हे तर सांगितलं का गुरुविना अनुभव काय सगळे ज्ञानोबराय काय सांगतात की किंवा प्रत्येक
ज्ञानोबारायांनी सांगितलं हो, पण तुकाराम महाराजांनी नाही सांगितलं. तुकाराम महाराजांनी काय सांगितलं? भूती नारायण खरा आप तैसाची दुसरा.
पण ही अनुभूती तुम्हाला कुणापासून प्राप्त होती हे सांगा ना.
आणि त्यांनी तुकाराम महाराजांनी फक्त गुरु फक्त एकालाच म्हणलेलं आहे, विठ्ठल माझा गुरु विठ्ठल माझा तारू उतरील पारू भवनदीचा.
कुणाला?
देवाला विठ्ठलाला गुरु केलंय फक्त तुकाराम
बर, पण तो विठ्ठल आहे हे कुणी सांगितलं तुकोबरायला? त्यांना सांगणारा कोणीतरी असेल ना.
महाराजांनी. हा ना, मीच मज व्यालो पोटा आपुली आलो. म्हणजे तुकाराम महाराजांनी हे स्वतः ज्ञान झालंय त्यांना प्राप्त.
मग जर त्यांना थोडं स्वतःला जर ज्ञान झालं असेल,
तो स्वतः मान्य करतात ना, ते गाथेमध्ये लिहिलंय त्यांनी स्वतःला झालंय म्हणून, स्वयंप्रकाशित आहेत ते समजा, त्याला स्वयंप्रकाशित ज्ञान म्हणायचं.
कोण तुकोबर आहे का?
हा,
मग स्वयंप्रकाशित फक्त कोण आहे? स्वयंप्रकाशित फक्त विठ्ठल आहे. स्वयंप्रकाशित फक्त देव आहे, ईश्वर आहे. तो जगाला जो चालितोय का, म्या बोलविला वेद बोले, म्या चालविला प्राण मोया, म्या हलविला प्राण, जो जगाते चालिता, म्हणजे माझ्या अंशाने हे जगत चालतं, हा स्वयंप्रकाशित आहे. मग साक्षात भगवंताचा अवतार आहे मग तुकोबर आहे.
हा का तुकाराम महाराजांमध्ये देवामध्ये काही फरक नाहीच ना समजा, काय फरक आहे?
बरं, देवामध्ये फरक नाही तर मग तुकोबारायने गाथा लिहिणं काय अवघड नाही ना तुकोबारायला, कारण साक्षात देव आहे तो.
हा
गाथा लिहिणं म्हणजे काय लय अवघड नाही, लय मोठी गोष्ट नाहीये ती.
हा नाही, पण आपला विषय होता बुडविली का.
पुन्हा मला मी तुमच्याच विषयावर आणणार आहे की तुकोबारायने आता विषय असा चालला की गुरु तुम्ही म्हणते ना तुकोबाराय स्वयंप्रकाशित आहेत, मग स्वयंप्रकाशित आहेत तर मग तुकोबारायला गाथावर काढणं, मग 14 दिवस उपोषण, 13 दिवस उपोषण धरायचे काही कारण नव्हतं. ज्या क्षणी बुडवला त्या क्षणी तुकोबारायने त्याला वर काढायला पाहिजे होतं.
तुकाराम महाराजांनी चमत्कार नाकारलेत ना, दाऊ नेने जेडेबुटी चमत्कार उठा उठी, तुकाराम महाराजांनी स्वतः चमत्कार नाकारलेत ना.
मग तुकोबारायने चमत्कार जर नाकारले असतील तर काही ठिकाणी चमत्कार झालेत ना हो.
कुठं झाले चमत्कार? होत नसतो महाराज ह्या जगामध्ये.
हा,
चमत्काराने तुमची स्वतःची समजा चड्डीला जर नाडी असते ना, तुम्ही चड्डीची नाडी सुद्धा चमत्काराने सोडू शकत नाहीत. चमत्कार होत नसते. तर तुमच्या चमत्कारांना इतिहास मान्यता देते ना, जग मान्यता देते ना, विज्ञान मान्यता देते ना, तुम्ही सिद्ध करू शकतात कुठं
मी काय म्हणतोय की चमत्कार नाही.
चमत्कार. समजा भोळ्या बाबड्या लोकांना सांगायसाठी ठीक आहे चमत्कार समजा.
बर ठीक आहे, तुम्ही चमत्कार कशाला म्हणताय?
आता चमत्कार म्हणजे समजा आता उड्डून समजा ज्ञानेश्वर महाराजांनी भिंत चालवली, हे चमत्कार झाला ना, त्याला काय?
हा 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 हा.
हा
मग ते तुमच्या याच्यामध्ये एक नारायणगडच्या परिसरामध्ये एक चमत्कार सांगितला जातो की एक बैल आवताला बसला होता आणि ते नारायण बाबा तिथून चालले होते. नारायण बाबा जात असताना ते बघितलं, त्याला मारतोय तो शेतकरी, तरी तो बैल उठाना. ते नारायण बाबा गेले जवळ, त्यांच्या कानात सांगितलं की बाबा गेल्या जन्मात तू नुसतं खाऊनच झोपी गेलास, काहीच काम केलेलं नाही, आणि ह्या जन्मात बी तुम्हाला त्या बैलाच्या रूपात काय यावं लागलं, तर तू काही काम न केल्यामुळे तुला बैल व्हावं लागलं, आणि बैल झाल्याच्या नंतर बी तू काम करीनास, म्हणजे परत तुला आणखी बैलाच्या जन्माला यायचंय का? तू काम कर, काम करून हे तुझ्यावरचं जे काही ओझं आहे त्या शेतकऱ्याचं.
अहो महाराज बर का, असे चमत्कार फक्त आपल्या हिंदू धर्मात नाहीत बर का. मुस्लिम, ख्रिश्चन, अमेरिकेत जरी गेलात बर का, नाही अमेरिका किती प्रगत आहे.
नाही पण हे खोटं आहे का खरं आहे मला सांगा.
हा अमेरिकेत जरी गेलात ना तिथं सुद्धा तुम्हाला अशा तिथल्या ज्या तिथले बी आता त्यांचे काही लोकल असतील ना समजा जुने होऊन गेलेले, त्यांचे बी तुम्हाला असे ढिगाणी चमत्कार दिसतील.
हो हो. हा, मला एकच सांगायचं तात्पर्य तुमचं.
हा पण हे चमत्कार प्रत्यक्षात घडलेले नसते, त्या रचलेल्या कहाण्या मिथक असते ते फक्त.
मग तुम्हाला काय म्हणायचंय की तुम्हाला काहीच मान्य नाही, हा बी चमत्कारच आहे ना हो.
म्हणजे
तुम्हाला कोणाचं दुसऱ्याचं मान्यच नाही, हे बी चमत्कारच आहे ना.
तसं नसतं, मान्यचा नामान्याचा काय संबंध आहे? तुम्ही सिद्ध तर करावं लागतं ना तुम्हाला ते.
मला मला काय म्हणायचंय, तुम्ही साळुंक्याचं मान्य करता काय की तुकोबारायांचा हा अभंग नाहीच आहे, काय गुरु शिष्य परंपरा मान्य नाही, बरोबर आहे?
नाही नाही, मी 100
आपला विषय भटकून जाऊ नका.
अहो मी 100% त्यांचं मी मान्य करीत नाही बरं का.
हा
त्यांनी जे पुरावे दिलेत ते खोडून दाखवता येत नाहीत ना कोणाला, हे म्हणणं आहे माझं फक्त.
बर, तुम्ही पुरावे दिले. आता मला काय म्हणायचं, सरकारने जो GR काढलाय तो GR चुकीचा आहे. कोण ठरवतंय? कोर्ट ठरवतंय. पण हे तर सरास तुम्हाला माहिती आहे, ज्या माणसाने खून केलेला नाही तरी कोर्ट त्याला सजा देत आहे, आणि ज्या माणसाने खून केलेला आहे त्या माणसाला सजा देत नाही. मग कसं करायचं?
पण त्यांनी सत्य संप बदलत नाही ना.
अहो सत्य तुमचं बदलत नाही, पण विनाकारण ज्यांनी चुकीच केले नाही ते मारा लागलं ना, ते जेलमध्ये सडा लागलं ना. काय म्हणणं आहे तुमचं?
मग अशा घटना होत्यात, पण त्याच्यात चमत्काराचा काय संबंध आहे त्या घटनेत?
पण अधिकार झाला ना तिथं, त्याच्या अधिकारात आला म्हणजे त्यांनी केलं ना ते.
अधिकार कुठं त्याला जे त्याच्यासमोर जे पुरावे दाखल केले त्याच्या आधारे त्यांनी ते हे केलं, असं झालं ना ते.
मग तुम्ही सरळ सरळ तुम्हाला माहिती आहे पुरावे सारे खोटे तर सारे हे आहे, मग का तुम्ही बदल करू शकले नाही? मग मला सांगा, तुम्ही जर म्हणता न्यायशास्त्रावर जर तुम्ही संशय घेता तर हे जग चालणारच नाहीये. मग तसंच आहे ना की प्रत्येक गोष्टीला त्या त्या टायमाला साधू संतांनी, आता तुकोबारायांचे अभंग झाले, नामदेव महाराजचे अभंग झाले, हे सारे जे अभंग झाले ना, हे बाकीचे अभंग खरे, आणि तोच अभंग कस काय एकदम खोटा आहे?
कोणता?
सत्य गुरु राय कृपा मज केली नाही ना आम्हाला, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव आपणच देव होय गुरु.
हो, असे अनेक अभंग. आता तुम्ही आता देहू संस्थांची गाथा आहे का, एक ती सगळ्यात स्वस्त भेटती, स्वतः देहू संस्थांनी तुकाराम महाराजच्या वंशजांनी प्रकाशित केलेली ती गाथा का असली माझ्या माझ्या तुमच्या घरी आहे ती गाथा, त्याची प्रस्तावना वाचा.
हो हा, मला सांग ना एका मिनिटात काय प्रस्तावना आहे त्याची?
त्याच्यामध्ये तुकाराम महाराजच्या काळामध्ये प्रक्षिप्त अभंग कसे गाथेमध्ये घुसाळले हे त्या प्रस्तावनेमध्ये तुकाराम महाराजचे वंशजांनी ते लिहिले त्याच्यात सदानंद मोरे यांनी त्या प्रस्तावनेत.
हो, त्यांना काय म्हणायचं की बाबाजी हा कुणीच नव्हता, बाबाजी हा तुकोबारायांचा गुरु नाही. मग तुकोबारायांना गुरुच नव्हते का?
तो गुरु शिष्य पण हे नाकारलेच त्यांनी, फक्त विठ्ठलाला त्यांनी गुरु म्हटले फक्त.
मग तुकोबाराय हे नामदेव महाराजांचा अवतार नव्हते का?
हा,
तुकोबाराय हे नामदेव महाराजांचा अवतार नव्हते का?
तुकाराम महाराज नामदेव महाराजाला मानत होते, एकदम त्यांच्याबद्दल आदर होता. किंवा नामदेव महाराज आणि तुकाराम महाराजांमध्ये एकदम प्रचंड 100% साम्य असं म्हणायला काही हरकत नाही समजा, पण अवतार थोडंच म्हणता येईल त्याला.
बर, तुम्हाला अभंग तो पुरावा जर दिला तर तुकोबाराय हे नामदेव महाराजांचे अवतार होते अगर त्यांचे
हा, तुकाराम महाराजांनी स्वतः म्हटलेलं सांगा ना, तुकाराम महाराजांनी स्वतः म्हटलेला द्या पुरावा.
आता स्वतः म्हणत असतं का की मी गुरु तुमचा, मी जगाचा गुरु आहे, मी तुमचा असा आहे, असं स्वतः.
मग आता कोणी तर काही म्हणजे आता उद्या कोणी स्वतः दुसऱ्या तर कोणी काही म्हणते ना, असे किती पुरावे दाखवू तुम्हाला, दुसरे कोणी काही म्हणणारे. आता गाडगे महाराजांचा काळ आत्ताच आहे बरं का.
हा. हम्म.
त्यांचं शेवटचं कीर्तन सुद्धा रेकॉर्डेड आहे. असं त्या काळात कॅमेरे वगैरे निघले होते का?
हा.
गाडगे महाराजांनी पूर्ण चमत्कार नाकारले बरं का जाहीर कीर्तनामध्ये.
हम्म.
हा, त्या काळामध्ये नव्यानेच सुरू झालं होतं आपली सत्यनारायण कथा.
हम्म.
हा, प्रत्येक कीर्तनात ते सत्यनारायण टीका ह्याच्यावर टीका करायचे.
हम्म.
हा, आणि त्यांची आता गाडगे महाराजांची मेल्यानंतर पोथी तयार केली, ती पोथी वाचा तुम्ही.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ज्या गाडगे महाराजांनी आयुष्यभर चमत्कार नाकारले त्यांच्या पोथीतच इतके चमत्कार येतं येणाऱ्यांनी केले.
हम्म.
आता वाचणारा मग तेच खरे म्हणून लोकांना सांगत राहतो.
हम्म.
अशा पद्धती असते त्या. म्हणजे ज्या माणसाने आयुष्यभर चमत्काराविरुद्ध लढा दिला त्याच्याच पोथीमध्ये लिहिणाऱ्याने इतके चमत्कार लिहिले आणि तीच पोथी आज सगळीकडे वाचली जाते त्या भागात, विदर्भात.
हा, बरोबर आहे.
हे लिहिणाराचा दोष आहे, त्यात गाडगे महाराजाचा काय दोष आहे?
हो, ठीक आहे. आता मला विषय तो चमत्काराकडे नाही, ते जे पुरावे समजा ज्ञानोबा तुकारामचे कसे, तुकोबारायांचे कसे असतील, तो विषय वेगळा आहे. पण आपला विषय एकच आहे की तो की तुकोबारायांची गाथा का बुडवली आणि कोणत्या आधारे बुडवली, आपला विषय त्याच्यावर चालला. तो विषय पूर्ण करायचा. मला एकच सांगायचंय, त्यावेळेस त्या रामेश्वर शास्त्रीचा अधिकार होता आणि त्या अधिकारामध्ये ते गाथा बुडवून टाकली, विषय संपला. त्याला काय पुरावा आणि त्याला काय कोणाची लेखी अशी थोडीच घ्यायची होती.
नाही, अधिकार होता हे मान्य आहे समजा, त्या काळामध्ये त्यांचं चालत होतं.
लेखी हो चालत होतं, म्हणजे वेदशास्त्र संपन्न होते ते सारे,
हा ना, पण कायदा व्यवस्था बी त्यांच्या हातात होती ना.
कायदा व्यवस्था त्यांच्या हातात होती, त्याचं ज्ञान होतं, प्रखंड ज्ञान होतं. त्यांच्यापेक्षा ज्ञानी मोठा कोणा नव्हता, कोणीच नव्हता त्या टायमाला.